किती देतोय?
हा शंभर किती सांग?
शंभर नाही का होतं, पाचशे रुपये ते नाही टाकणार पेंडिंगला. दोन आणि दोन चार हजार.
पाचशे सांगितले का?
तू काही सांगितलं नाही, पाचशे ते मी देऊन टाकतो, नाही टाकणार पेंडिंग. दोन शंभर दोनशेत काय होतं का मित्र? आता शंभर दोनशेत काय होतं? भाव किती वाढले दारूचे? पाचशे दे, नाही टाकणार पेंडिंग तो.
पाचशे लागतील का?
हा दे पाचशे माझ्याकडे दे, मी देऊन टाकतो. तुझा मीठ मला काय घेणं देणं नाही मित्रा, तुझ्या चांगल्यासाठी सांगतो. मला काय त्याच्यातून पैसे नाही काढायचे.
पाच हा
हजार वाचतील, हजार वाचतील.
हा पण तुम्हाला त्यांनी सांगितलं का पाचशे द्या असं?
हा तू दे पाचशे, मी तुझ्या समोर नेऊन देतो.
नाही, पहिले विचारून घ्या, पाचशे नाही तर
अरे तू पाचशे दे, मी तुझ्या समोर नेऊन देतो त्याच्या हातात.
नाही तर जाधव साहेब अजून बोलतील.
नाही नाही, मी ते तुझ्या समोर नेऊन देतो, माझ तसेच तसे देऊन देतो. तुझे वाचतील पंधराशे रुपये. मला काय अडचण नाही, मला काय घेणं देणं नाही का.
पाचशे रुपये पाचशे रुपये द्यावाला लागणार.
पाचशे देऊन टाका, निघून जा. मी माझे तुमच्या समोर नेऊन देतो त्याला, मला काय घेणं, तुमचे वाचतील. हा रिक्षा, ए भाऊ,
पाचशे रुपये सांगणार, पाचशे
काय कर
ए इकडे रिक्षात बस, पाचशे दे, मी बोलत देऊन टाक, वाचतील पैसे.
पाचशे रुपये. हा
साडेतीन चार हजार दंड होईल, पाचशे बस रिक्षात.
हा बोला लय पाचशे ना
जय एकच जण थांबा, एकच जण.
लय मापन दात अरे माप हो.
अरे एकच जण बस गाडीत.
अरे हा ना,
हा मीच बसतो. पाचशे ना या शंभर माकडे सर पाचशे मा होई ना.
हा अरे तू जा यार, काय मला सांगू रे, तुझ्या चांगल्यासाठी सांगतो, मला काय कमिशन खायचंय का तुझं?
मी परत दंड मारून देईन नाही दादा.
काय दंड मारेल तो, सोडून दिलं.
बोलावा ना त्यासले, बोलावा तुम्ही. मंडळी बघा, पाचशे रुपये बिका ये ट्रॅफिकवाल्यांना द्यावं लागतं नाशिकमध्ये.
सांगा ना, बोलवा ना, नाही तर नाही हो, पण मग
अरे समोर आहे ना तुझ्या भाऊ. अरे काय नाही आहे, जा.
होईल का पाच?
अरे नको, पैसे देऊ नको तू.
जा. अरे
चालू नाही हो, तुम्हाला वाटेल चालू आहे.
नाही रे बाबा, त्याला नाही मी काय करत.
मग नाही
जा तू जा, हे घ्या, जा.
तो नको त्या गोष्टी, मला ते नको ते पैसे. मी म्हाताऱ्या माणसाकडून सुद्धा ते आपण मग ते करून करणार.
नाही नाही विषय विषय काय तो साहेब, आम्ही बी लांबचे आहेत. हा, शंभर देतो तो फक्त, एवढा विषय होता.
आहे दादा, आहे. अरे जाय.